प्रलशरचं Planto Krushi Tantra.
माझं नाव राजन प्रदीप पवार, राहणार तीर्थपुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मी मागील 6 ते 7 वर्षापासून आमच्या काकांच्या व वडीलधाऱ्या मंडळींच्या मार्गदर्शनाखाली शेती करायला सुरुवात केली. सुरुवातीला 40 टनापासून तर ह्या वर्षी 85 टन एकरी पर्यंत आमचा ॲव्हरेज आलेला आहे. प्लांटोचे प्रोडक्ट्स आम्ही वापरतो. आजही त्यांचे प्रात्यक्षिक बारामती कृषी प्रदर्शनात बघितलं. प्लांटोचे आमचे अकोलकर साहेब असतील, कोलते साहेब असतील, यांचं वेळोवेळी वेळोवेळी मार्गदर्शन घेतलं. त्या पद्धतीने खोडव्याचं नियोजन असेल, तुमचं बेसल डोसचं नियोजन असेल, प्लांटोच्या काही प्रोडक्टच्या फवारण्या असतील, ह्या व्यवस्थित घेऊन योग्यरित्या जर नियोजन केलं तर आपल्याला 100% ॲव्हरेज येतं, हे आमचं एक मत आहे. आज मित्रमंडळीसोबत बारामती कृषी प्रदर्शनात आल्याच्या नंतर प्लांटोच्या ह्या लाईव्ह प्रात्यक्षिकाला भेट दिल्याच्या नंतर असं जाणवत आहे की कांड्याची साईज व फुटवे हे एकदम व्यवस्थितरित्या दिसत आहेत. याचं जे काही मार्गदर्शन आहे, हा ऊस ड्रीपवरती आहे आणि एकदम योग्यरित्या मॅनेजमेंट केलेलं आहे यांनी. ते पाहून नवीन शेतकऱ्यांनी जरूर इथं एकदा भेट द्यावी आणि समोरचं मार्गदर्शन साहेबांकडून घ्यावं एवढी विनंती करतो.
कोणत्याही हंगामासाठी, कोणत्याही पिकासाठी.
भरघोस उत्पादनासह निर्यातक्षम मालासाठी समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं Planto Krushi Tantra.
प्रलशरचा.